नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मुंबईच्या घाटकोपरमध्ये एक मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावर पडल्यानं मोठी दुर्घटना घडली. यामध्ये तब्बल चौदा जणांना आपले प्राण गमवावे लागले तर सत्तरपेक्षा अधिक जण जखमी झालेत. या घटनेमुळे राज्यभरात खळबळ उडाली असून पुण्यातील अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. यावरच आज पुणे महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी प्रतिक्रिया देत कारवाई संदर्भात माहिती दिली आहे.
त्याच्यामध्ये एकंदरीत साधारणतः अडीच हजारपर्यंत होर्डिंग्ज आहेत आणि त्याच्या स्ट्रक्चरल स्टेबिलिटीकरता मी असिस्टंट कमिशनर आणि डी एम सीना निर्देश दिलेले आहेत की त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्या. जे इलिगल त्याच्यामध्ये होर्डिंग्ज असतील, साईज वाढवलेली असेल तर त्याच्याकरता ते त्यांच्या लायसन्सेस कॅन्सल करण्याची कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आत्ता सध्या तरी सद्यस्थितीमध्ये पुणे महापालिका क्षेत्रामध्ये स्ट्रक्चरली अनस्टेबल असं काही आढळून आलेलं नाही, मात्र तसे सर्व सर्वेक्षण करून त्याच्यावर कारवाई केली जाईल.
सर, साधारणतः आपण किती बाय कितीची परवानगी देत असतो आणि शहरात सध्याच्या परिस्थितीला किती होर्डिंग्स यांनी परवानगी दिलेली आहे?
जे आत्ताचे जे आहेत की साधारणतः अडीच हजारपर्यंत होर्डिंग जे आहेत त्यांना परवानगी दिलेली आहे. जे माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हे स्काय साईनचे जे आहेत ह्या पॉवर्स असिस्टंट कमिशनर आणि डी एम सीकडे दिलेले आहेत, त्यांचा रिव्ह्यू घ्यायचं चाललेलं आहे आणि कुठलंही अनधिकृत होर्डिंग जे आहे ते पुणे महापालिका क्षेत्रामध्ये राहणार
सर, दंडाची कारवाई दंडाची दंडाची कारवाई काय असणार आहे? यापूर्वी दोनदा घटना अशा घडलेल्या आहेत, त्यानंतर काय कारवाई झाली ना आता?
नाही. त्याच्यामध्ये जे आहे की हा जो आहे की दंड जो आहे तो अनधिकृत असेल तर त्याच्यामध्ये ते काढून टाकणं, त्याच्यावर एफ आय आर दाखल करणं आणि जेवढा काही त्यांनी वापर केला असेल त्या वापराचा जो काय टॅक्स आहे पिनल टॅक्स त्याच्यामध्ये घेतला जाईल.
सर, सध्याच्या परिस्थितीला काय अनधिकृत
एकच जण बोला ना, एक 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 जण बोला. हां,
सध्याच्या परिस्थितीला काय अनधिकृत होर्डिंग आपल्याला शहरात आढळून आलेत का, किंवा जर आले असतील तर त्यांच्यावर काय कारवाई केली?
आता जे होर्डिंग जे आहेत की होर्डिंग्ज आणि बॅनर्स, पोस्टर्स आणि जे टेम्पररी होर्डिंग्ज आहेत त्याच्यामध्ये फरक आहे. जे कमर्शियल आहेत ते होर्डिंग्ज आहेत, कमर्शियल याच्यामध्ये अनधिकृत काही सापडलेले नाहीत. मात्र जे आता ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या जे काय उत्सव आहेत त्याच्या निमित्तानं जे केलेले आहेत ते टेम्पररी जे होर्डिंग्ज आहेत ज्याच्या सायझेस मोठ्या आहेत त्याच्यावर सुद्धा कारवाई करू.
तर आता या निवडणुकीच्या प्रचारासाठी अनेक ठिकाणी बॅनर्स लावण्यात आलेले होते, असे कोणते बॅनर्स आहेत ज्याच्यावर तुम्ही कारवाई केलेली आहे का?
धोकादायक किती आहेत किंवा
एकूण एकूण किती आहेत गेल्या एका महिन्याची जर आकडेवारी पाहिली तर राजकीय पक्षांचे जे बॅनर्स लागले आहेत?
नाही, आता सध्या तरी आचारसंहितेमध्ये जे आहे की आचारसंहितेमध्ये हे जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय कुठलेही होर्डिंग्स त्या ठिकाणी लागू शकत नाहीत. जे काय प्रचाराच्या निमित्तानं जे अनधिकृत कमर्शियल आहेत त्याच्यावर कारवाई करतात.
किती परवाना
सर, आपल्याकडे
ऑफिशियली आकडेवारी आहे जी संबंधित अधिकाऱ्यांनी दिली, फक्त
ही जी आकडेवारी आहे ती तुम्हाला मी याच्यामध्ये जे आकडेवारी आहे साधारणतः अधिकृत होर्डिंगची संख्या जी आहे दोन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव आहे. अनधिकृत होर्डिंगची संख्या जी आहे हडपसरमध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे आणि औंध बाणेरला एक आहे, ते साधारणतः पंच्याऐंशी आहेत आणि त्यांच्यावर पंधराशे चौसष्ट याच्यावर अशा ज्या टेम्पररी आहेत त्याच्यावर कारवाई केलेली आहे. आणि ह्या पंचवीसशे अठ्ठ्याण्णवपैकी जवळजवळ तेवीसशे होर्डिंगचं जे आहे स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलेलं आहे.
पण सर आपले तर
सगळ्यात जास्त अनधिकृत कुठल्या भागात आहे?
सर्वात जास्त अनधिकृत हडपसर मुंढवा भागामध्ये.
काही धोकादायक आढळलेत का जे तुम्ही आता पडताळणी केलेली आहे त्यामध्ये?
आता याच्यामध्ये जे आहेत की जो पंचवीसशे अठ्ठ्याण्णवपैकी जे स्ट्रक्चरल स्टेबिलिटीचा रिपोर्ट बावीसशे एकोणपन्नासचा आलेला आहे त्याच्यामध्ये काही हे अनस्टेबल नाहीत. त्याच्यामध्ये
बावीसशे एकोणपन्नास आणि उरलेले?
सर, जे हडपसर आणि मुंढवामध्ये अनधिकृत
एक जण बोलला तर मला सांगता येईल ना, बसा बसून घ्या.
परवाना तुम्ही म्हटलं हडपसर आणि मुंढवामध्ये जास्त आहे, तर परवानाधारक जे होल्डिंग्स आले त्यांच्याकडनंच अनधिकृत लावण्यात आले का वेगळे काही?
नाही, इतर इतर व्यक्ती
पण पण सर आता समजा काल ज्या काही घटना घडल्या त्या शहरी भागात घडल्या, जरी अधिकृत होर्डिंग्स असले, स्ट्रक्चर जरी चांगलं असलं, ते कदाचित असं वाटू शकतं की भविष्यात ह्याचाही धोका असेल किंवा काही होऊ शकतं. पण आपल्या इथे जर पेठांचा परिसर बघितला तर तो खूप गजबजलेला आहे. जगताप साहेबांना माहिती आहे. काही होल्डिंग्स पण तिथे अधिकृत पण आहेत, नाही असं नाही, पण ते धोकादायक जर वाटले प्रशासनाला तर ते काढले जातात.
ते त्याच्यामध्ये जे आहे की आम्ही आता त्या पॉलिसी गाईडलाईन्स आम्ही रिवाईज करतो आहोत. त्या पॉलिसी गाईडलाईन्समध्ये जे आहे की वन अपॉन वन आहे, सँडविच आहे आणि ज्या कंजेस्टेड एरियामध्ये आहेत त्याच्याकरताचं आम्ही धोरण वेगळं.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे.
प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.